महिलांवर वारंवार लैंगिक अत्याचाराच्या घटना सलग होत असतील तर हे पुढच्या पिढीसाठी आणि येणाऱ्या काळासाठी धोकादायक आहे. आज महिला, लहान अल्पवयीन मुली या सुरक्षित नाहीत. वारंवार घडणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या घटनांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं उद्या मिरजेत मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे गणपती तलाव, फायर स्टेशन, दत्त चौक या मार्गाने महाराणा प्रताप चौक ते किसान चौकपर्यंत नागरिकांना जागरूक करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचं माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी सांगितलं. सर्व नागरिक या मूकमोर्चामध्ये सामील होण्यासाठी आवाहन देखील महाविकास आघाडीच्या वतीनं केलं गेलं आहे. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस पक्ष, आपचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, इतर सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
महाराष्ट्रामध्ये वर्षभर लहान चिमुकल्यांच्यावरती जो अत्याचार होत आहे, त्यांच्या खुनाचे सुद्धा या ठिकाणी खूनसुद्धा करण्यात येत आहेत. अशा पद्धतीच्या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्र बंदची हाक या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी महाआघाडीच्या वतीनं शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, आप असेल, या आणि इतर जे पुरोगामी विचाराचे जे लोक आहेत त्या वतीनं या ठिकाणी आम्ही उद्या मिरज शहरामध्ये नागरिकांचे संवेदनशीलता जागे करण्यासाठी गांधी पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून गणपती तलाव मार्गे फायर स्टेशन, त्याच पद्धतीने दत्त चौकामार्गे महाराणा प्रताप चौक ते किसान चौकापर्यंतची या ठिकाणी मूक मोर्चा आम्ही काढणार आहोत. या मूक मोर्चामध्ये या आम्ही ज्या ज्या पक्षाची नावं घेतली त्याच पद्धतीनं सर्व नागरिक, मिरज शहरातले नागरिक आपली संवेदनशील नागरिक जागरूक करण्यासाठी या मोर्चामध्ये, मूकमोर्चामध्ये आपण हजारोच्या संख्येनं सामील व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करत आहे. मोर्चा हा सकाळी 9:30 वाजता गांधी पुतळ्यापासून सुरुवात होईल.
कोलकाता येथील झालेल्या अत्याचारानंतर लगेच महाराष्ट्र येथील 4 वर्षाच्या चिमुरडेवर जो अत्याचार झाला, त्यानंतर सलग 8 दिवस सतत महाराष्ट्रातील माता भगिनी, लहान मुलींवरती अत्याचार होत चाललेला आहे आणि हे येणाऱ्या काळासाठी अतिशय धोकादायक आहे. आजच्या महिला या सुरक्षित नाहीत आणि आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद पुकारत आहोत. तर त्या अनुषंगानेच मिरज शहरात शांततेने मूक मोर्चा काढण्याचे महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकारी, नेत्यांनी आम्ही आज ठरवलेलं आहे. तर यासाठी महिलांनी स्वरक्षणासाठी आणि होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी उद्याच्या मूक मोर्चामध्ये समाविष्ट व्हावे असे मी मिरजातील सर्वच महिलांना आवाहन करते. उद्याच्या मूक मोर्चासाठी सर्व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आम्ही महाविकास आघाडीकडून सर्वांना आवाहन करत आहोत.